बनवणार आहे बेसन, त्यासाठी कांदा कट करून घेतलाय, कोथिंबीर,
त्यासाठीच तर मी आलोय.
हिरवी मिरची, लसूण, अद्रक
तुमच्यापैकी बाजारपेठेत विकत घेतलेला मोरावळा.
चाळून घ्यायचा आहे. तेलामध्ये मोहरी आणि जिरे टाकून घेतलेला आहे, कांदा, तर जिरे, मोहरी, हळद आणि कांदा तेलामध्ये टाकलेला आहे. आता हिरवी मिरची, लसूण आणि अद्रक हे बारीक केलेलं टाकून घेते. पाण्यामध्ये बेसन पीठ हे मिक्स करून घेतलेलं आहे आणि आता छान परतलं हे लसूण हे आता ह्यामध्ये टाक. चवीनुसार मीठ टाकून घेते. तर भाकरी केल्यानं लगेच असं बेसन करून गरमागरम खायला तव्यामध्येच केलेलं आहे. तर आता कोथिंबीर टाकून घेत आहे बेसनामध्ये. हिरवीगार मस्त कोथिंबीर टाकायची म्हणजे बेसन छान लागते. सोबत मस्त अशी ज्वारीची भाकर केलेली आहे गरमागरम. या बेसन भाकर खायला आता हे तयार झालेलं आहे खाण्यासाठी. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा. एकदम सोप्या पद्धतीने बनवलेला आहे.